आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. जामखेड येथील नागेश्वर यात्रेनिमित्त आमदार रोहित पवार यांनी तपनेश्वर महादेव मंदिरास भेट देत मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी आमदार निधीतून 10 लाख रुपयांचा निधी जाहीर केला. या भेटीदरम्यान त्यांनी मंदिरात आरती केली आणि मंदिर समितीच्या वतीनं त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले, समविचारी लोक एकत्र येऊन सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम करत असल्यास चांगल्या गोष्टी घडतात. याच भावनेतून या तपनेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार झालाय, हे निश्चितच प्रेरणादायी गोष्ट आहे. ते पुढे म्हणाले, मी या कामासाठी मदत करतच राहीन. सुशोभीकरण व घाट कामासाठी 10 लाखांचा निधी मंजूर केला. हे काम योग्य व चांगल्या व्यक्तीकडून करावं. त्यांनी समाजातील वाढत्या स्वार्थी प्रवृत्तीवरही भाष्य करत सांगितलं की आज अनेक जण दुसऱ्याला कमी दाखवून स्वतःचं हित साधतात, मात्र या मंदिराच्या पुनर्बांधणीसारख्या कामातून खऱ्या अर्थानं एकात्मता दिसून येते. यावेळी आमदार रोहित पवार यांची Maharashtra कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी झालेल्या निवडीबद्दलही मंदिर समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते वैजनाथ पोले, माजी पंचायत समितीचे माजी सभापती सूर्यकांत मोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजयसिंह गोलेकर, जामखेड ग्रामपंचायतीचे माजी सदस्य रघुनाथ पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष राजेंद्र गोरे, माजी सरपंच संजय भोसले, प्रा कुंडल राळेभात, दत्तात्रय उतेकर, अशोक माने, शिवाजी काळदाते, पत्रकार मिठूलाल नवलाखा, घुमरेसर, दादासाहेब दहीकर, समीर चंदन, व्यंकटेश थोरात, राजू कुमटकर, लखन क्षीरसागर, पुजारी नंदू गुरव, देवा गुरव, राहुल आहेर, प्रमोद पोकळे, साधू पोकळे, अनिल बनकर, बापू कोळपकर, नितीन मैड, सचिन शिंदे, अविनाश वाघमारे, साईनाथ जाधव, ज्ञानेश्वर सानप आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुजित उबाळे यांनी केलं, तर आभार राजेंद्र गोरे यांनी मानले. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
पण तुम्ही सर्वजण एकत्रित आलात, सर्व दानशूर लोक एकत्रित आले, धार्मिक आध्यात्मिक लोक एकत्रित मिळून या परिसरामध्ये एक चांगला विकास व्हावा, एक चांगलं धार्मिक ठिकाण हे विकसित व्हावं, यासाठी तुम्ही सर्वांनी खऱ्या अर्थाने प्रयत्न केले. त्यासाठी मी मनापासून लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आम्ही जिथं कुठं लागेल तिथं मदत आणि सेवा करतच असतो. जेव्हा केव्हा आपण सांगितलेलं आहे तेव्हा नेहमी नेहमी आपण ती सेवा करत आलेलो आहे. त्याच्याचबरोबर आपण जसं मगाशी आपणच सांगितलं, 10 लाख रुपये इथं सुशोभीकरण आणि घाटासाठी आपण दिलेले आहेत. त्याच्याचबरोबर तुम्ही त्रिशूल बांधून घ्या, पण ज्या व्यक्तीला आपण ते काम तिथं देऊ, त्याला अधिकची मदत देऊन त्याच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा काही ना काहीतरी मदत नक्कीच तिथं दिली जाईल. आणि त्याच्याबरोबर मंडप आता आपणच कदाचित हा तात्पुरता सेवा म्हणून तिथं दिलेला आहे. तुम्ही जे म्हणत आहात त्या नक्कीच मी बघतो काय विषय आहे, पण तुम्हाला कुठेही काही कमी पडणार नाही याची सुद्धा दक्षता तिथं आम्ही घेऊ. त्यामुळे चांगला विकास हा आपण सर्वांनी मिळून इथं केलेला आहे. अशाच पद्धतीने समविचारी लोक जेव्हा एकत्रित येतात, सकारात्मक दृष्टिकोनातून जेव्हा काम करतात, तेव्हा चांगल्याच गोष्टी आपल्या हातून घडत असतात. नाहीतर काही लोक द्वेषातून दुसऱ्याला कमी दाखवण्यासाठी, स्वतःचं हित जपण्यासाठी फक्त स्वार्थी विचार तिथं करत असतात. पण तुम्ही इथं स्वार्थी विचार न करता सामूहिक, सकारात्मक, आध्यात्मिक आणि धार्मिक आणि लोकांचा विचार केला तरच ही गोष्ट अतिशय चांगली आहे, आनंद देणारी गोष्ट आहे. अशाच पद्धतीने आपण सर्वजण एकत्रित राहू. जिथं कुठं कमी पडेल तिथं आम्ही आहोतच. या गोष्टींकडे आपण लक्ष देऊन काम करू. पण जे अंडरग्राऊंड गटरचा जो विषय आहे या गावचा अतिशय महत्त्वाचा, त्याच्यामध्ये थोडंसं काही गोष्टी आम्ही लक्ष देऊन आहोत की चुकीचं काम होऊ नये. तुम्हालाही जर वाटलं तर तुम्ही आम्हाला नक्कीच तिथं सांगा, कारण ते जे पाणी आहे आपल्या शहराचं ते STPच्या मदतीने आपण जर चांगल्या पद्धतीने करू शकलो तर जे नदीमध्ये घाण जाते, नदी जी खराब होत असते ते आपल्याला कुठेतरी थांबवता येईल. आणि मग अख्खी नदीचं सुशोभीकरण आपण एकदा केलं आणि त्याला फिल्टर नाही तर जे STP plant असतात ते जर योग्य पद्धतीचे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आपण करून घेतले तर मी तुम्हाला सांगतो या नदीमध्ये कुठेही गटर हे जाणार नाही आणि ही जी पवित्र नदी ती नक्कीच पवित्र शेवटपर्यंत राहील. त्यासाठी आपण नियोजन केलं होतं, पण त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं नक्कीच ते काम आपण करून घेऊ. आणि हा जो परिसर आहे तो अजून चांगला आणि सुंदर कसा करता येईल यासाठी सर्वच आपण एकत्रित राहून काम करूया. मी सुद्धा त्या बाबतीत कटिबद्ध आहे असा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, रामकृष्ण.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.